मोदी साहेबांचं काही दिवसांपूर्वीचं भाषण जर तुम्ही बघितलं तर ते विकासावर बोलत होते. आणि जेव्हा पहिलं सत्र हे इलेक्शनचं जेव्हा झालं, उत्तर प्रदेश असेल, वेस्ट बेंगॉल असेल, बिहार असेल, महाराष्ट्र असेल, नागपूर असेल, तिथं त्यांना जाणवलं जे मतदान हवेवर भाजपला मिळत होतं ते आता त्यांना मिळणार नाही. त्यामुळे त्या भागामध्ये पराजय हा भाजपला दिसायला लागला. त्यामुळे मोदी साहेब जे विकासावर बोलत होते, 2 दिवसापूर्वी त्यांची सभा झाली, त्या सभेमध्ये ते आता काय बोलतात? हिंदू आणि मुस्लिमवर बोलतात, धर्माधर्मामध्ये वाद निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात. मी साधा प्रश्न तुम्हा सर्वांना करतो, जर तुम्हाला कांद्याला चांगला भाव मिळाला, ऊसाला चांगला भाव मिळाला, जर दुधाला चांगला भाव मिळाला, तुमच्या मुला मुलींना हाताला चांगलं काम मिळालं, आरोग्याचे प्रश्न असेल, सामान्य लोकांचा जो कुठला प्रश्न असेल, छोट्या मोठ्या व्यावसायिकांचा, दुकानदाराचा प्रश्न असेल, जर तो सुटत असेल तर मग धर्मवाद आणि जातीवाद हा आपल्याला कशाला पाहिजे? कारण जेव्हा दंगल होते तेव्हा मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये सामान्य लोकांच्या मुलांचेच डोकी फुटतात, सामान्य लोकांचीच दुकानं जळतात, घरं जळतात. आणि हे जे दंगल घडवणारे लोक काय करतात, ते एसी मध्ये बघून फक्त तमाशा बघतात. त्यामुळे ही वेळ आहे परिवर्तन घडवून आणायची आणि भाजपच्या विरोधात त्या ठिकाणी एकत्रित एकजुटीने तिथं उभा राहण्याची.